निर्बंध घातले.
ते तांत्रिक अडचणीसाठी तांत्रिक काहीतरी निर्बंध घातलेले आहेत आरबीआयने आपल्याला.
हं.
साधारण सहा महिन्याचा आरबीआयने त्याला आपल्याला वेळ दिलेला आहे. पण आपल्या अ, संचालक मंडळांनी आपल्या संचालक मंडळांनी वगैरे सांगितलेलं आणि एक हे पण पाठवलेलं आहे. हे बघा, हे पंधरा दिवसापर्यंत साधारण आपलं पंधरा ते वीस दिवसापर्यंत चालू चा चालू होईल म्हणून हे संचालक मंडळाने आपल्याला हे केलेलं आहे.
काय निर्बंध घातले?
अ, आता सध्या डिपॉझिट आणि विड्रॉलला आपल्याला निर्बंध घातलेले आहेत आरबीआयने.
आपल्या आपल्याकडे किती खातेदार आहेत आता?
आणि आता साधारण अ, अडीच ते तीन हजार खातेदार आहेत आपले.
खातेदार सर्वांना
हं.
ठेवी किती आहेत?
लॉक केलं.
हां,
किती ठेवी आहेत?
आता
ठेवी साधारण आपल्या एक अ, पाच साडेपाच कोटी आहे.
सगळ्यांनी
सध्या ऐन दिवाळीच्या सणावर हे जे निर्बंध घातले आहेत, त्याचा ग्राहकांना त्रास व्हायला लागला, त्यावर तुम्ही काय उपाय करणार आहात?
हं. आता आपण आरबीआयला हे पत्र दिलेलं आहे, मेल टाकलेला आहे आरबीआयला, त्याच्यावर उत्तर आलं. आरबीआयची गाईडलाईन आली की आपण ते सुरू करणार आहोत ॲटलिस्ट दहा हजारपर्यंत. प्रत्येक आता दिवाळी सणाला कोणाची अडचण असेल, आपल्याकडे सॅलरी होणारे पेमेंट वगैरे आहेत, सॅलरी होणारी आहेत, त्यांना दहा हजारापर्यंत आपण विड्रॉल देणार आहोत. त्यासाठी आपण पाठपुरावा करतो आहोत आरबीआयचा.
काही काही जणांचे मोठे अडचणी असते, त्यांना दहा हजार
त्यांना नाही, त्यांनाही त्यांच्यासाठी आपण मेडिकल इमर्जन्सी असू दे, कोणाचं लग्न असू दे, त्याच्यासाठी सुद्धा आपण आरबीआयचं हे करत आहोत, पाठपुरावा करत आहोत आपले संचालक मंडळ.
किती किती मदत केली?
जे काय आहे ते जे अ, ते ह्याच्याप्रमाणे आरबीआयच्या गाईडलाईनप्रमाणे आपण त्यांना देऊया.
का बरं निर्बंध घातला तुम्ही असं?
ते ता आता मागच्या महिन्यात सुद्धा अ,
तांत्रिक म्हणजे काय असेल, काय विशेष म्हणजे तांत्रिक काय अडचण काय
काय तांत्रिक आहे?
साधारणतः साधारणतः डिपॉझिट वगैरे आपलं ते प्रेस नोट पण आपल्या चेअरमन साहेबांनी दिलेली आहे, ते तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
अडचण आहे त्याला? हां,
हे साधारण हे बघा, हे
नाही ते तुम्ही सांगा काय सांगितले त्यामध्ये, काय आम्हाला ते
ह्याच्यामध्ये डिपॉझिट आपले मागच्या ह्याच्यामध्ये लक्षणीय वाढ झाली. मागच्या महिन्यामध्ये एकशे पंचवीस कोटीच्या आसपास डिपॉझिट आलेलं आहे आणि शेअर कॅपिटल जवळपास दुप्पट झालेलं आहे. आहे का ते? आणि आता येणार सुद्धा दोन अडीचशे कोटी डिपॉझिट आपल्याला येणार आहे ह्या महिन्यात. आपले त्यासाठी आरबीआयला पाठपुरावे चालू आहे. डिपॉझिट घेऊन लिक्विडिटी आहे आपल्या बँकेत, भरपूर लिक्विडिटी आहे, पैसे लोकांचे देता येत आहेत, कोणाचाही एक रुपया बुडणार नाही.
व्यावसायिकदारांची खाते या बँकेमध्ये आहेत, त्यांना तर अडचण यायला लागली सध्या दिवाळी सण बाजार भरायला, माल भरायला, त्यावर काय तुम्ही उपाय करणार?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो हो, त्या त्यासाठी सुद्धा निर्बंध पूर्णपणे उठवायसाठी, निर्बंध उठवायसाठी आपले आता सध्या तरी पंधरा दिवसाचा कालावधी आज आपले हे हे बघा इथं
किती कालावधी लागेल
तोपर्यंत दिवाळी संपली.
दिलेलं आहे.
दिवाळी संपवली.
सण होऊन जाते.
नाही, ऐका की त्याच्या आतच होऊन जाईल, त्याच्या आत सुद्धा होऊन जाईल. आपले आहेत संचालक मंडळ आहे, आरबीआयच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, आरबीआयचं आपलं
संचालक मंडळाशी तुमचं काही बोलणं झालेलं आहे?
हो हो हो, काल मीटिंग झालेली आहे, आपलं मीटिंग झालेली आहे.
अध्यक्षांशी काय बोलणं काय झाले का?
त्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपण दोन अडीचशे कोटी आता सध्या डिपॉझिट आपलं येणार आहे आणि आरबीआयच्या आज आज सध्या सुद्धा मीटिंग चालू आहे, आत्ता सुद्धा मीटिंग चालू आहे आरबीआयच्या लोकांबद्दल. हे सगळं आता आता ग्राहकांनी आम्हाला थोडं थोडं एक ह्याच्या निर्बंध उठवायसाठी आम्हाला थोडंसं सहकार्य द्यावं, थोडा विश्वास ठेवा.
ग्राहकांना काय आव्हान करणार?
बँकेचे कुठेही जाणार नाहीत पैसे, कोणाचा एक रुपया बुडणार नाही, काही अडचण नाही.
काही ठिकाणी बँक.